नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. मी विलास करंबेळे. नवीन वर्षाच्या आपणा सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, मिथुन राशीसाठी जानेवारी दोन हजार चोवीस महिना हा कसा जातोय आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्या अगोदर या त्या राशीसाठी असलेली ग्रहस्थिती. राहू हा दशमस्थानी म्हणजे कर्मस्थानी आहे, गुरु हा लाभात आहे आणि शनी हा नवमस्थानी म्हणजे भाग्यस्थानी आहे. सर्वसाधारण परिस्थितीचा जर विचार केला तर चढ उतार आणि संमिश्र परिणाम घेऊन आलेला हा महिना आहे. एक गोष्ट या महिन्यामध्ये तुम्ही पूर्णपणे लक्षात ठेवायची की ह्या पूर्ण महिन्यामध्ये तुम्हाला कुठेतरी सावध राहायचं आहे. तुमच्या करत असलेल्या तुम्ही करत असलेल्या मेहनतीमध्ये कुठेतरी तुम्हाला कठीण मेहनत करायची. नोकरी आणि व्यापारामध्ये चढ उतार पाहायला मिळू शकतात. आयुष्यात सुद्धा चढ उतार तुमच्या कुठेतरी पाहायला मिळू शकतात. कुटुंबामध्ये असंतुलन किंवा असमंजस्य किंवा कौटुंबिक वाद निर्माण करणारा हा महिना आहे. तुम्हाला पोकळ आश्वासनं कोणीतरी दिलेली असतील तर ती पूर्ण न करणारा हा महिना आहे. कारण की कुठेतरी तुम्हाला असं वाटेल की कोणीतरी तुम्हाला फसवतोय, कमिटमेंट समोरच्याच्या फेल होणारा हा महिना आहे. पण दुसरी बाजू जर बघितली तर विदेशाचे योग या ठिकाणी बनत आहेत. करिअरमध्ये जरी चढ उतार असला तरी स्थिरताही मिळणार आहे. शिक्षणासाठी अतिशय अनुकूल महिना आहे. शिक्षणामध्ये तुम्हाला प्रगती तुमची होऊ शकते. शिक्षणामधून तुमचं कौतुक होऊ शकतं. शिक्षणामध्ये तुम्ही स्वतःला सिद्ध कराल, त्यामुळे कुठेतरी पुरस्कार किंवा कौतुकाची थाप तुमच्या पाठीवर पडू शकते. वैवाहिक जीवनामध्ये कुठेतरी हा महिना तुमच्या ताणतणाव घेऊन आलेला आहे, परंतु नवीन प्रेमात असणाऱ्या व्यक्तींसाठी हा महिना सफल असण्याचे पूर्णपणे योग बनत आहेत. वडिलांची तब्येत ही कुठेतरी बिघडू शकते किंवा त्यांच्या आजारावर खर्च होऊ शकतात. वडिलांशी तुमचे वादसुद्धा होऊ शकतात. प्रवासात त्रास वगैरे संभवू शकतो तुम्हाला, त्यामुळे प्रवासात पूर्णपणे काळजी घ्यायची आहे. कामामध्ये कुठेतरी दिरंगाई होत आहे असं वाटत असेल वाटेल तुम्हाला. दुसरं महत्त्वाचं, तुम्ही कोणाला आव्हान या महिन्यामध्ये देऊ नका, कारण ते कदाचित तुम्हाला त्याचा त्रास होऊ शकतो. फॉल्स कमिटमेंट तुम्ही या महिन्यात कोणालाही करू नका. महिन्याच्या शेवटी आर्थिक वाढ चांगली आहे. मालमत्तेचा वाद हा वडिलोपार्जित असेल तर तो उफाळून वरती येऊ शकतो. आईची तब्येतसुद्धा जपायची तुम्हाला. वाहनापासून त्रास होऊ शकतो. धार्मिक विचार आणि आध्यात्मिक वाढ हे तुम्हाला वाढलेले दिसतील आणि त्यामुळे कुठेतरी तुम्ही दान धर्म धर्म तीर्थयात्रा वगैरे करू शकता. तर मित्रांनो, हे होतं दोन हजार चोवीस मिथुन राशीसाठी असलेलं राशीफळ. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.